जी ब्रीडिंग की भैंस ली है सब, A to Z breeding की। कुछ गाभिन भी भैंस ली है और कुछ जनी हुई है।
अच्छा,
हायेस्ट 12 ते 18 यापर्यंत दरम्यान आहे.
हा, दूध पिळून घेतल्यात मला.
दोन
जो कम से कम रेट में भैंस मिलेगी वही लेंगे और जो अपने को अच्छी लगेगी।
नंबर एक म्हशी आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत.
बर,
म्हशीच्या किमती जर पाहितल्या तर 1,46,000पर्यंत आहेत.
हा,
हिला 15 लिटर दूध आहे. म्हैस 1,35,000ला घेतलेली आहे.
बर,
हिला दूध 17 लिटर चालू आहे. या म्हशीबद्दल ह्या दोन घेतलेल्या आहेत 2,90,000ला.
हा, दोन सडाचं दूध काढलंय फक्त आणि एवढी अर्ध्याच्या वर बादली भरली,
आगे का दूध है, बेचेगा होगा।
निकल भेजिए और भी और निकल रहा है.
एकदम क्वालिटी. शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla YouTube channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आजचा हा आपण व्हिडिओ हरियाणा जिंद येथून घेऊन येत आहे, Mahavir Nain Dairy Farm येथून. तर तुम्ही पाहू शकता हरियाणाचं जे काळ सोनं बोललं जातं ते आपल्या पाठीमाग आहे, जे की मुरा म्हैस, एकदम टॉप क्वालिटीच्या मुरा म्हैस इथे भेटतात. तर आपले काही शेतकरी मित्र महाराष्ट्राहून इथे म्हैस खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर आपण पाहणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी म्हशी कशा खरेदी केल्यात आणि जे बोललं जातं खरंच हरियाणाचं सोनं दूध काढतं, तर ते पाहणार आहोत. तर आपल्यासोबत महावीर नैन डेअरी फार्मचे ओनर महावीर जे आहेत, आपले शेतकरी मित्र आहेत. प्रथम त्यांचा आपण परिचय जाणून घेऊयात. नमस्कार महावीर जी,
नमस्कार सर जी, नमस्कार सभी शेतकरी बंधुओं को नमस्कार।
अपना परिचय करके दो.
सर जी मैं महावीर नैन हरियाणा से, जींद डिस्ट्रिक्ट का अपना सप्लाई का काम हम बाहर सप्लाई करते हैं, महाराष्ट्र, आंध्रा, कर्नाटक।
ओके,
और अभी महीने का 11वां लोड है ये इस महीने का अगला।
अच्छा, 11वां लोड है.
हाँ
तर दादा आपला परिचय करून द्या.
मी अंकुश बापूराव रेंगे, राहणार कातनेश्वर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी इथून आलेला आहे म्हशीसाठी.
बर, आणि सर आपण?
कृष्णागड परभणी.
ओके, बर बर बर. आता दोघांनी मिळून किती म्हैस घेतल्यात?
दोघांना मिळून घेतल्या 10 म्हशी.
बर, 10 म्हशी घेतलेल्या आहेत.
हा.
तर बघा, एवढ्या लांबून म्हशी घ्यायचं सोपं नाही, कारण की महाराष्ट्रात जरी घ्यायचं आपल्या म्हणलं तरी वाटतं रिस्क वाटतं. तुम्ही एवढ्या 10 म्हशी घेतल्यात तर एवढी मोठी रिस्क घेतली, काय चांगला माल मिळालाय का?
हरियाणाचा माल चांगला आहे आणि हरियाणा हे प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळं आम्ही इथं आलेले आहेत.
बर, हा, बर,
लॉंग टाइम दूध आहे त्याला, त्याच्यामुळं आम्ही इथं आलेले आहेत महावीर शेटकर आणि त्यांच्या संपर्कामध्ये आलो युट्यूबवर.
ओके, ठीक है ठीक है. देखो महावीर जी, अभी आप ये जो धंधा है कब से कर रहे हो?
बोलो। हाँ ये 17-18 साल हो गए सर जी, 17 साल हो गए। हाँ हाँ
17-18 साल. ओके, तो अभी ठीक ठाक चल रहा है सब?
बिल्कुल बढ़िया सर ये, और ग्राहक भी रिटर्न आ रहे हैं सर जी, क्या पता 10-10 साल से पुराने ग्राहक जुड़े हुए हैं अपने साथ, क्योंकि हाँ बिल्कुल बिल्कुल सबसे ज्यादा सर जी, क्योंकि सर जी व्यापारी बहुत लोग हैं, लेकिन किसान को जितना हम किसान को बचाएंगे ना, अच्छा क्वालिटी का माल कम रेट में देंगे तभी किसान आएगा और तभी गोटा सक्सेस रहेगा सर।
10 साल से, मतलब रेपुटेशन है ग्राहकों का.
हाँ
अच्छा अच्छा अच्छा. अभी कैसा कैसा इनको भैंस कैसा किया?
इनको सर जी ब्रीडिंग की भैंस ली है सब, A to Z breeding की। कुछ गाभिन भी भैंस ली है और।
अच्छा.
गाभिन 2-3 भैंस है, बाकी जनी हुई सब भैंस ली है, लेकिन सब ब्रीडिंग का भैंस ली है।
हाँ, सब सब सब
ये खुद भी धंधा करते हैं, इसको खुद कारोबार का पता है, फुल नॉलेज है इसको, ये खुद व्यापार करते हैं। इसने एक से एक टॉप भैंस ली है चुन चुन के भी।
तर कसं वाटलं, काय काय इथलं माल चांगला आहे का?
एकदम नंबर एक माल आहे आणि इथली क्वालिटी चांगली आहे.
हा, बर.
इथली म्हैस म्हणजे असं की समजा 10 महिने तर फुल दुभतंय तिला
हा हा
पूर्ण.
पूर्ण. बर, तर आता बघा काही म्हणजे 10 म्हशी मधल्या तुम्ही गाभण किती घेतलेत आणि दुधाच्या किती घेतल्या?
गाभण घेतल्या 3 आणि 7 म्हशी घेतल्यात दुधाच्या
बर, दुधाच्या. बर, तर आता ज्या दुधाच्या आहेत त्या पिळून घेतल्या का तुम्ही?
पिळून घेतल्या.
बर, तर ज्या दुधाच्या आहेत त्या कमीत कमी पासून हायेस्ट अशा किती दूध गेलं तुमचं?
हा हायेस्ट 12 ते 18 यापर्यंत दरम्यान आहे.
हा, दूध पिळून घेतल्यात मला म्हशी.
दोन दूध पिळून घेतल्यात.
हा हा, एकंदरीत चांगल्या म्हशी आहेत म्हणायचं.
नंबर 1 म्हशी आहेत आणि चांगल्या क्वालिटीच्या आहेत.
बर, तर म्हशींच्या किमती बघायला गेलं तर काय असतील म्हशींच्या किमती काय?
म्हशीच्या किमती जर पाहितल्या तर 1,46,000 पर्यंत आहेत.
हा, बर, 1,46,000 पर्यंत आहेत.
हो हो.
आणि मग आता तुम्ही खरेदी कशा कशा केल्या?
आम्ही खरेदी केल्या 1.4 पासून तर 1.46 पर्यंत
बर बर, म्हणजे एक 1.5 लाखापर्यंत आहे रेट.
आहेत. रेट 1.5 लाखापर्यंत रेट आहे.
हाँ हाँ हाँ. तो अभी महावीर जी, जो किसान लोग आते हैं तो इनको जो भैंस आप दिलाते हो वो कैसा व्यापारी लोगों से दिलाते हैं या किसान?
बोलो सर जी. हाँ सर जी, ऐसी बात है, जैसे किसान लोग आते हैं इधर रहने खाने पीने की सुविधा अपने पास, इनको हम सुबह गांव खेड़ों में जाते हैं, घूमते के पास घूमते हैं, आपस में गांव में 2 4 5 जितनी भैंस वो देखते हैं, उसमें देखते हैं कौन सी भैंस अपने को अच्छी लग रही है और कौन सी बजट में आ रही है रेट में।
हाँ,
भैंस तो बहुत है, लेकिन अपने को रेट भी देखना उसका और क्वालिटी भी देखना।
बराबर.
अपने को जो कम से कम रेट में भैंस मिलेगी वही लेंगे, और जो अपने को गांव में कई बार लोग ज्यादा मांग लेते हैं लेकिन नहीं जमता बार, अपने को कम से कम तोड़ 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 के नीचे लेके आना उसको।
हाँ,
हाँ
अभी पिछले 2-4 सालों में जरा रेट कम था, तो अभी इतना बढ़ गया है, तो ये क्या
अभी सर जी डिमांड ज्यादा हो गई है, भैंसों की डिमांड जो हो गई है, और इधर के कुछ नया युवा लोग है वो भी थोड़ा कम रख रखाव करे भैंसों का, और डिमांड भी बहुत ज्यादा है, क्यों मुर्रा भैंस फेमस हो गया पूरे इंडिया में, और इनके लंबे लॉन्ग टाइम तक दूध देती रहती है, तभी ये फेमस है।
बेशक है. हाँ हाँ हाँ, बराबर.
अभी ये मान लो बच्चा दिया तो उसके 10 महीने तक बरोबर दूध देती रहती है, और 3 महीने बाद गाभिन हो जाती है। इसमें लॉस में जाने का कुछ नहीं है।
और मॅनेजमेंट भी जो अपना करते हो वैसा ही करना है.
हाँ वैसा ही नॉर्मल, कोई दिक्कत ना, डॉक्टर की जरूरत पड़ती है इसको ना, और हेल्दी रहती है।
आता बघा, तुमच्या 10 म्हशी खरेदी झाल्यात, पेमेंट पण सगळं झालं असेल, तर आता लोडिंग कधी आहे तुमचं?
हो हो. लोडिंग आज सांच्या पारी आहे.
बर, आणि
हो, आज 6ला भरणार आहेत आम्ही.
किती दिवसात गाडी जाते गावावर?
गाडी जाईन 4 दिवसात, 4 रात्रा गाडी चलते.
4 दिवसात गाडी जाते. बर, टोटल ट्रान्सपोर्ट साठी किती खर्च आला तुम्हाला?
टोटल खर्च 80 ते 90 हजार रुपये.
बरं बरं, म्हणजे आता बऱ्यापैकी तुमच्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, परमिट परमिशन भी हो गया होगा अभी.
पूरा कंप्लीट होगा सर जी। इधर से 2 लेबर जाएगी, इधर से गाड़ी में रात को जर्नी रहता है, दिन में रेस्ट रहता है भैंसों का।
हाँ, अच्छा,
एक गाड़ी में 10 भैंस जाती है, 11 भी जाती है, 12 भी जाती है। 10 टायर गाड़ी में 10 जाती है, 12 टायर में 12 जाती है।
ठीक है.
एक 14 टायर गाड़ी उसमें 13 जाती है। और हमारे 2 बंदे जाएंगे इधर से, उधर बिल्कुल सेट करके भैंसों तब आएंगे।
हाँ, मतलब सभी आप
हाँ, हमारी जिम्मेवारी पे जाता है सर जी, हमारी जिम्मेवारी, क्योंकि ग्राहक किसान ने इतना पैसा लगाया तो उसका अच्छी तरह से माल पहुंचाना हमारा फर्ज है और उधर सेट करके आना भी हमारा फर्ज है।
बर, अच्छा,
और अगर लेबर की जरूरत पड़ती है लेबर भी देते हैं।
लेबर भी देते हो, ठीक,
हाँ, कई बार भैया की जरूरत पड़ती है और भैया देते
मतलब कोई टेन्शन नाही.
ना, कोई टेंशन नहीं बिल्कुल।
बर, आता तुम्ही घेतल्या तर ह्या मशीनचा आपल्याकडं सेट होतील का? म्हणजे हे सेटच करून देतात त्यांच्या लेबर.
सेटच करून.
बर, तर आता ज्या म्हशी तुम्ही घेतलेल्या आहेत तर त्या आपल्या शेतकरी मित्रांना दाखवूयात व्हिडिओच्या माध्यमातून, जेणेकरून ते इथे येतील, महावीरजींकडे येतील, त्यांच्याकडून चांगले म्हशी खरेदी करतील आणि आपला दूध व्यवसाय यशस्वी करतील.
हो ना, यश यश सर.
तो भाई अभी एक एक करके भैंस दिखाते हैं. आता ही एक म्हैस घेतली बघा तुम्ही, तर या म्हशीबद्दल सांगा.
हो, या म्हशीबद्दल सांगायचं म्हणजे ही 1,30,000ला घेतलेली आहे आणि हिला 15 लिटर दूध आहे, गॅरंटेड आहे.
बर,
15 काढून पाहितलंय,
हा हा हा,
दोन्ही टाइम काढून मिल्किंग करून बघितलेली आहे. 15 लिटर दूध आहे तिला.
मग एकंदरीत चांगली म्हैस लागली का तुम्हाला?
हो, एकदम नंबर 1ला आहे.
नंबर 1 ला आहे. <laughs> तर दादा ही एक म्हैस आता बघतोय, तर या म्हशीबद्दल सांगा.
हो, ती म्हैस 1,35,000ला घेतलेली आहे.
बर,
हिला दूध 17 लिटर चालू आहे.
हा,
हो, दोन्ही टाइम का 17 लिटर दूध चालू आहे.
बर, तुम्ही पिळून बघितली का म्हैस?
हो हो, पिऊन बघितली, दोन्ही टाइम की मिल्किंग आहे
हा हा हा, म्हणजे एकंदरीत चांगली लागली म्हैस.
एकदम.
काय सांगता हरियाणाची म्हैस कशी आहे दूध व्यवसायासाठी?
हरियाणाचे दूध म्हैस जरा 10 महिने चांगली चलती आहे.
हा,
या आपल्या मराठवाड्यातली म्हैस एवढी चलत नाही. 6 महिने ते 7 महिने म्हैस चलती आपल्या इकडे.
हम्म हम्म हम्म,
ती 10 महिने रेग्युलर दूध देते.
बर बर बर. दादा आता या म्हशीबद्दल सांगा.
ही म्हैस आहे गाभण आहे, 8-15 दिवस लागणार आहेत याला.
बर,
8-15 दिवसाच्या नंतर येईल.
हम्म हम्म,
आणि हिची दुधाची गॅरंटी 19 लिटरची, हिची 19 लिटरची गॅरंटी आहे.
हा हा हा, बर,
आणि ही घेतलेली 1,47,000ला.
काय तुम्हाला काय वाटतं 19 लिटर काढल?
हो,
बर बर, म्हणजे एकदम चांगल्या म्हशीत म्हणायचं
चांगल्या म्हशीची क्वालिटी,
आणि पूर्ण रिंग सिंग आहे.
रिंग रिंग पूर्ण रिंग आहे,
बरोबर बरोबर, म्हणजे विक्रीसाठी पण काय प्रॉब्लेम येणार नाही.
नाही काहीच नाही, काहीच नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
बावला चांगला लावणार आहे.
हा दादा, आता हे तुम्ही जोड्यात म्हशी घेतलेल्या दोन, तर या म्हशीबद्दल काय सांगताल?
हो, ह्या जोड्यात घेतलेल्या. या म्हशीबद्दल ह्या दोन घेतलेल्या आहेत 2,90,000ला आणि हिला 15, 16, 17 लिटर, 18 लिटरापर्यंत. ही 18 लिटर आहे, हिला 16 लिटर आहे, तिला 18 लिटर आहे, हिला 18 लिटर आहे.
हा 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 बर, म्हणजे चांगल्या म्हशी आहेत म्हणायचं सगळ्या.
चांगल्या म्हशी आहेत.
बरोबर बरोबर.
एक मसान मंदी आहे, एक मुरा मंदी आहे.
हा हा हा
हा, वरला ही साईज मसान आहे और ही मुरा आहे.
हा बरोबर. म्हणजे एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी बघतोय मित्रांनो आपण.
टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत.
रिंग सिंग आहेत आणि कास पण चांगली बघा, तुम्ही पाहू शकता.
रिंगसिंग आहे, काशी पण चांगले आहेत, झोळके चांगले आहेत,
कासल लागल्यात, गाभण आहेत.
गाभण आहेत,
सब ब्रीडिंग का भैंस है।
हा
ब्रीडिंग का म्हशी आहेत.
ब्रीडिंग का काम कौन सा है?
बघू शकता, पूर्ण गोटा असा गच्च भरलेला आहे. तर दादा आता ही पहिला रू रेडी आहे.
हो, पहिला रू रेडी आहे.
बर,
1,07,000ला घेतलेली, 1,07,000ला घेतलेली.
1,07,000ला. हा,
हिला 14 लिटर दूध आहे. हा,
चांगली का एकदम?
हो, एकदम चांगली.
काय वैशिष्ट्य काय सांगा या म्हशीचे?
या म्हशीचं वैशिष्ट्य एक आहे आणि पहिला रू आहे आणि पहिला रू असल्यामुळं दूध छान आहे.
बर. हा हा हा
दुसरे येतात दूध देईन ही 17-18 लिटर.
बघा ह्या ज्या का त्यांची लाईव्ह मिल्किंग चालू आहे. तर बघू शकता, चांगली म्हैस देते का दूध?
हो, ही 12 लिटर दूध देते.
किती लिटर देते? 12 लिटर.
हो,
तर एकंदरीत म्हणजे आता 6 लिटर 7 लिटर देत असेल.
6 6 6 लिटर दूध येईल चालू.
हा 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 ताजी जनलेली ना?
चालेल.
बघू शकता.
चल 3 लीटर आगे का,
हा हा मतलब आगे के सड का?
आगे का दो सड़,
हा, दोन सड आणि एवढी अर्ध्याच्या वर बादली भरली.
आगे सड़ का दूध है, पीछे का
बरोबर बरोबर
ये चीज होती है। सिलेक्शन करते टाइम क्या क्या चीज देखी जाती है।
बरोबर बरोबर. शेतकरी मित्रांनो बघू शकता, एक पूर्ण बकेट भरलेली आहे 8 लिटरची, वर फेस असू द्या पण 7 लिटर तर याच्यात दूध आहे. आणि दुसरी बकेट चालू आहे, याच्यात पण 1 लिटरच्या वर दूध आलेलं आहे. म्हणजे चांगलं दूध देते म्हणायचं.
हा,
16 लिटर पर्यंत एवढं बघा, एवढं
हो,
दोनों लेके खड़ा हो जाओ।
एवढं दूध दिलेलं आहे. तर शेतकरी पण खुश आणि सगळ्या गोष्टी बघा एकदम लाईव्ह होत आहेत बघा. आणि एकदम क्वालिटीचं दूध आहे,
एक लेकर भेजिए और भी और निकल रहा है।
एकदम क्वालिटी. बघा 2-3 म्हशीतच केंड भरलंय हे.
चार भैंस में गया can full sir जी, 5 लीटर का कहना है।
हा बरोबर.
फुल can.
ये बोलते हैं दूध वाली भैंस। क्या फुल can? एक अंदर एक चार भैंस का कैन.
हा, दूध आले.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हशी बघितल्या. महावीरजींनी पण चांगल्या पद्धतीचं आपल्याला नॉलेज दिलं की कशा म्हैस सेट करायला लागतात आणि ट्रान्सपोर्टचं कसं असतं. तो महावीर जी, आप क्या कहना चाहते हैं अपने किसान लोगों को?
बोलो सर। मैं यही कहना चाहता हूँ सर जी, भैंस लो, अच्छी क्वालिटी की भैंस लेके, सिलेक्शन में सबसे बड़ा खेल है। अच्छा सिलेक्शन करके भैंस लेके जाओगे तो सक्सेस रहेगा, और सिलेक्शन में गड़बड़ हो गई तो लॉस में चले जाओगे।
हाँ। अच्छा.
हाँ, सबसे बड़ा खेल है ये, भैंस पे लिखा नहीं होता मितने की भैंस हो, सिलेक्शन पे खेल है, नजर का खेल होता है ये।
हाँ, बराबर.
अच्छी भैंस का सिलेक्शन करके जाओ, अच्छी भैंस का दूध अच्छा निकालेगी, ब्रीडिंग अच्छा रहेगा तो सक्सेस रहेगा।
हाँ, अभी देखो, जब किसान खरीदने के लिए आता है तो उन्होंने किस लैक्टेशन की भैंस खरीदनी चाहिए?
हाँ, उसने सर जी अगर ब्रीडिंग पे काम करना तो फर्स्ट सेकंड टाइम की, अगर मिल्क पे काम करना थर्ड टाइम की भैंस लेनी चाहिए।
अच्छा.
हाँ, और अच्छे आर्डर की भैंस लेनी चाहिए, कम से कम 14-15 लीटर नॉर्मल तभी पड़ेगा।
और जो भैंस है, मुर्रा भैंस है हरियाणा की, वो कितने समय तक दूध देती है अच्छी?
वो सर जी आज बच्चा दिया तो मान लो 40-45 दिन के बाद एक बार हिट पे आती है, उसको छोड़ के अगले हिट पे लगा दो उसको, उसमें हिट पे लगाने के बाद वो 8-9 महीने बरोबर दूध देते
हाँ.
हा,
रहे।
ठीक. तर एकदम समाधानी आहात तुम्ही?
हो, एकदम समाधान.
और ये सर तो मामू तो बहुत ही जानकार बंदा है, इसका तो धंधा का नॉलेज है बिल्कुल। हाँ,
हा.
हो, म्हैस का ह्या म्हशीचं एकच कारण आहे की कारण ही म्हैस येल्याच्या नंतर
बहुत हर चीज चेक करके लिए।
बर.
45-46 दिवसामध्ये
म्हणजे गाई सारखं, जर्सी गाई सारखं.
गाबणी राहते आणि दुसऱ्या ज्या म्हशी आहेत महाराष्ट्रातल्या जापऱ्या, तो गाबण्या राहत नाहीत आणि ही गाबणी राहून 7 महिने दूध देती या.
बरोबर बरोबर. ते बरोबर. हा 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 बरोबर.
आली का लक्षात? 7 महिने दूध देती आणि काढणारला दूध करून चाली हे करते माणूस काढते, मात्र त्यांना सुद्धा दूध काढू नये 7 महिने एवढं.
राईट राईट. बरोबर बरोबर.
हा,
तर काय तुमचा कसा समाधानी आहात?
हो,
तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं एकदम शेतकरी देखील समाधानी आहेत आणि महावीरजींनी एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी दिलेल्या आहेत, जे की 12 लिटर पासून 18 लिटरच्या म्हशी दिलेल्या आहेत आणि माफक रेटमध्ये दिल्या आहेत. तर एकंदरीत समाधानी आहेत सगळे.
समाधान.
तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार सर, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.